सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सव्वीस तारखेला mahashivratri आहे आणि ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठेतरी जिथे शिव मंदिर असेल, शिवालय असेल तिथे जाऊन आपण भगवान श्री शंकरांची पूजा करत असतो, शिवलिंगाची पूजा करत असतो. परंतु बऱ्याच लोकांकडून अशा काही चुका होतात आणि बरेचसे जे नियम आहेत ते पाळले जात नाही आणि त्यामुळे काय होतं, आपण केलेली पूजा किंवा आपण जी पण काही पूजाविधी केलेली असेल किंवा उपवास केलेला असेल तर त्याचा फळ आपल्याला पुरेपूर मिळत नसतो. अशा कुठल्या चुका आहेत ज्या आपल्याकडून झाल्या केल्या नाही पाहिजेत किंवा अशा असे कुठले नियम आहेत जे आपल्याकडून पाळले गेले पाहिजेत. बघा, आपण ज्या वेळेला उपवास किंवा काय कुठलीही पूजा करतो त्यावेळेला त्याचे काहीतरी नियम असतात आणि ते नियम आपल्याला पाळावेच लागतात, तरच आपल्याला त्याचे योग्य ते फळ आपल्या पदरात पडत असतं. तर आता शिवलिंगावर आपण पूजा करत असतो त्यावेळेला बऱ्याच लोकांच्या काही चुका होतात किंवा आपण उपवास करतो त्यावेळेला सुद्धा चुका होतात. अशा कुठल्या चुका आहेत मी व्यवस्थितपणे व्हिडिओत सांगते, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्यवस्थितपणे ऐका. <clears throat> तर बघा, आपण ज्या वेळेला महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. बघा, शिवलिंगाची पूजा करायची आहे तर ब्रह्ममुहूर्तावर उठायला लागेलच, कारण ह्या वेळेला काय करायचं, उठल्याच्या नंतर आपण स्वच्छ आपल्या आंघोळीच्या पाण्यात हवं तर तुम्ही गंगाजल टाका किंवा पंचगव्य असेल तर पंचगव्य टाका आणि स्वच्छ आंघोळ करून घ्या. आंघोळ केल्याच्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या. अर्घ्य दिल्याच्यानंतर आपल्या घरात आपल्या घरात शिवलिंग असेल तर घरातल्या शिवलिंगावर तर आपल्याला पूजा करायचीच आहे, परंतु जवळ कुठेतरी शिवालय असेल तर शिवालयातसुद्धा जाऊन आपल्याला पूजा करायची आहे. महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत सुंदर आणि पवित्र आपण मानतो आणि त्या दिवशी आपण आपल्या घरात नियमसुद्धा पाळायचे आहेत. नियम काय आहेत ते सुद्धा एक एक सांगत असते सांगते आणि पूजा करायची करायची आहे त्याच्यात काय काय वापरायचे ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे सांगते. दूध, दही आणि मध अशा बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला एकत्र करून ठेवायच्याच आहेत, कारण तो सकाळी आपल्याला पूजा करायला सर्व वस्तू लागणार आहेत. सफेद रंगाची फुलं किंवा धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं हे सर्व आपल्याला आणून ठेवायचं आहे एक दिवस आधीच. आणि बेलाचं पानसुद्धा आपल्याला आणून ठेवायचं आहे. बेलाची पानं आणायची असेल तर ती विषम संख्येत आपल्याला आणायची आहेत. समसंख्यात बेलाची पानं आपल्या शिवलिंगावर चढवली जात नाही, अर्पण केली जात नाही. त्याचप्रमाणे पिवळे चंदन किंवा आपल्या घरातल्या सफेद अक्षता, बघा सफेद अक्षता चालतील. आणि ह्या दिवशी घालवण्या घालण्यासाठी बरेच लोक रंगबिरंगीसुद्धा कपडे घालत असतात आणि किंवा काही लोक अगदी सफेद वस्त्रच परिधान करत असतात. तर रंगबिरंगी घातले तरी चालेल, परंतु तुम्हाला एक चूक करायची नाही. बरेच लोक आता खूप फॅशन आले, अगदी काळ अगदी काळ्या रंगाचे कपडेसुद्धा वापरले जातात, परंतु शिवपूजेला कधीही काळ्या रंगाचे कपडे वापरू नका.
ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. मग तुम्ही मंदिरात जा किंवा आपल्या घरात करा तरीही चालेल. जर का तुम्ही स्त्रिया असाल आणि तुम्ही जर गरोदर असाल म्हणजे प्रेग्नंट असाल तर तुम्हाला शिव शिवालयात जाऊन पूजा करता येणार नाही. <coughs> त्याचं कारण काय आहे व्यवस्थितपणे सांगते का, कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. जर तुम्ही गरोदर असाल तर असं म्हटलं जातं की जो शिवपिंडीला साप म्हणजे सर्प गुंडाळलेला असतो, बघा सर्प असतो त्याच्यावर, आणि त्याची जर सावली आपल्या गर्भावर पडली तर त्याला पितृदोष लागण्याची शक्यता असते. त्यामुळे शिवालयात जाणं टाळायचं आहे. आपल्या घरात आपण शिवलिंगाची पूजा नक्कीच करू शकता. पांढरे वस्त्र आपल्याला धारण करून आपल्या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. दूध, दही, मध ह्या सर्व वस्तू आपल्याला शिवलिंगावर अभिषेक म्हणून अर्पण करायच्या आहेत. ह्या सर्व वस्तू थंड असेल ह्याची काळजी घ्या. पाणीसुद्धा थंड असेल ह्याची काळजी घ्या. गंगाजल असेल तरीही चालेल. गंगाजल नसेल तर साध्या पाण्यात थोडेसे गंगाजल घाला आणि ते आपल्या शिवलिंगावर अर्पण केलं तरीही चालेल. शिवलिंगावर आपल्याला बिल्वपत्र अर्पण करत असताना ते पाण्यात बुडवून आणि पालथेच आपल्याला ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. शिवलिंगावर आपल्याला सफेद रंगाची फुलं, सफेद रंग रंगाच्या अक्षदा हे आपल्याला अर्पण करायचं आहे. शिवाय धतुऱ्याचं जर फळ असेल तर त्याला चंदन थोडंसं लावून आणि ते अर्पण केलं तरीही चालेल. हे खूप शुभ आहे आणि त्यामुळे तुम्ही फूल किंवा फळ हे नक्कीच अर्पण करू शकता त्या दिवशी. त्या दिवशीच तुम्हाला जर का दूध दही जर का दान करायचं असेल तर त्या दिवशी तुम्ही गरिबांना दूध किंवा दही याचं दान करू शकता. त्या दिवशी तुम्ही अन्नदानसुद्धा करू शकता, परंतु गरजू व्यक्तींनाच हे अन्नदान केलं पाहिजे. उगाच चार टाईम लोकं खातात त्यांना जाऊन अन्नदान करायचं तर ह्याचं काहीही फळ तुमच्या पदरात पडणार नाही. अलीकडे कुठल्याही मंदिरात कुठला उत्सव असेल तर तिथे भंडारा दिला जातो आणि त्या भंडाऱ्यात अगदी श्रीमंत गरीब सर्वच लोक जेवत असतात. परंतु भंडाऱ्यात जेवत असताना आपल्याला काही पैसे तिथे दान करायचे आणि त्यानंतर तिथे जेवायचं आहे. आता बऱ्याच लोकांचा त्या दिवशी उपवाससुद्धा असतो, तर ह्या उपवासाला कधीही भगर खाऊ नये. भगरच्या शिवाय तुम्ही कुठलीही फळं खाऊ शकता आणि साबुदाणासुद्धा खाऊ शकता, परंतु भगर खाल्ली जात नाही या उपवासाला असं म्हटलं जातं. साबुदाणासुद्धा खाऊ नका असं मी म्हणेन, कारण ह्याचा ॲसिडिटीचा खूप त्रास होतो. बाकी सर्व वस्तू जर तुम्हाला पचायला हलका असेल तर तुम्ही तो खाऊ शकता, परंतु उपवास असेल तर दूध आणि फळे ह्याच्यासारखा उत्तम कुठलाही आहार नाही. ह्या दिवशी भगवान श्रीशंकर हे पृथ्वीतळावर वास करत असतात सूक्ष्म रूपात, त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी शिवांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, परंतु ब्रह्मचारसुद्धा पाळायचा आहे. शिवलिंगाची पूजा करत असताना आपल्याला अर्धीच परिक्रमा घालायची आहे. नसेल नाही जमलं तर नका करू, परंतु अर्धीच परिक्रमा करायची आहे. शिवलिंगाची पूजा करायला जर का तुम्ही मंदिरात जात असाल तर तीन टाळ्या वाजवून नंतरच तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला नमस्कार करत असताना डोकं न लावता फक्त हात लावून नमस्कार करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओत बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.